Parbhani Times news, आपकी आवाज.
कृषी प्रदर्शनाचं पाचवं वर्ष आहे संजीवनी कृषी महोत्सवाचं. या कृषी महोत्सवामध्ये जवळपास दोनशे स्टॉल होणार आहेत आणि त्यामध्ये शेती अवजाराचे असतात, त्यासोबतच शेती यंत्राचे असतात, ड्रोन असेल आणि कंझ्युमर स्टॉल असे जवळपास दोनशे स्टॉल या ठिकाणी लागणार आहेत. हे प्रदर्शनाचं उद्घाटन माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे आणि त्यासोबतच उद्योगमंत्री उदयजी सामंत या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब सामाजिक न्यायमंत्री आणि आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, तसेच रत्नाकरजी गुट्टेसाहेब आमदार गंगाखेड आणि आमदार राजेशजी विटेकर पाथरी विधानसभा मतदारसंघ आमदार हे हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. चौदा ते सतरा तारखेला हे प्रदर्शन राहणार आहे आणि प्रदर्शनामध्ये आकर्षण मोठं चांगल्या प्रकारे राहणार आहे. सहा किलोचं कोंबडं राहील, त्यासोबतच तीस किलोचं बोकड राहील आणि बुटकी म्हैस राहील, हे राहणारच आहेत. आणि त्यासोबतच शेतकऱ्यांना माफक दरामध्ये एक हवाई सफर म्हणून हेलिकॉप्टर राईड हे या ठिकाणी राहणार असून चौदा ते सतरा तारखेपर्यंत या सर्वांचा आनंद आणि माहिती आणि ज्ञानात भर पडण्यासाठी हे कृषी प्रदर्शन उपयुक्त असल्यामुळं या यामध्ये सर्व शेतकरी बांधवांना आणि भगिनींनी लाभ घ्यावा अशी स विनंती करतो.
आणि जास्तीत जास्त किती या यंदा येण्याची शक्यता आहे आपल्या?
या प्रदर्शनाला जवळपास आकडा हा दरवर्षीप्रमाणे वाढत चाललेला आहे. तर यावेळेस मला वाटतं की दीड लाखाच्या वर शेतकरी या प्रदर्शनास भेट देतात.
नोंदणीची प्रक्रिया कशी असेल? आता सुरुवात झालेली.
नाही, नोंदणी आणि तुम्हाला सांगायचं झालं की अख्ख्या महाराष्ट्रामधलं एकमेव कृषी प्रदर्शन आहे की याला आपण विनामूल्य केलेलं आहे.
हम्म. हम्म.
सातत्यानं हे कोणत्याही प्रकारची फीस या ठिकाणी आकारणी केल्या जात नाही आणि त्यामुळं परभणीतले जास्तीत जास्त शेतकरी या याचा लाभ मोठ्या प्रमाणावर घेत राहतात. त्याच्यामध्ये चर्चासत्रसुद्धा आहे आणि चौदा ते सतरा तारखेपर्यंत सांस्कृतिक कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. चौदा तारखेला सकाळी उद्घाटन होणार आहे आणि त्यानंतर चौदा तारखेला सायंकाळी सात वाजता हरी चैतन्य महाराज पळसखेडकर यांचं कीर्तन राहणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पंधरा तारखेला महाराष्ट्राची लोकधारा हा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे आणि सोळा तारखेला आपल्या महाराष्ट्राची लावणी आणि हिंदवी पाटील लावणी सम्राज्ञी यांचा लावणीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सांस्कृतिक कार्यक्रमाचा आणि कृषी महोत्सवाचा सर्व शेतकरी बांधवांनी आणि सर्व महिलांनी या ठिकाणी लाभ घ्यावा.